यानंतर Mumbai तून एक महत्त्वाची बातमी येते मोनोरेलच्या अपघाताच्या संदर्भात. दोन्ही मोनोरेल ज्या आहेत त्या एकाच ट्रॅकवरती आल्या आणि त्यामुळे Mumbai त मोनोरेलचा जो मोठा अपघात होता होता टळलेला आहे. चेंबूरजवळ दोन मोनोरेल एकाच ट्रॅकवरती आल्याचं कळतंय. अविनाश ढेगसकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अविनाश, एवढी मोठी चूक कशी झाली, नेमकं काय झालं?
विलास, आता थोड्या वेळापूर्वी म्हणजे 15 ते 20 मिनिटापूर्वी चेंबूर स्टेशनच्या आसपास जिकडून मोनोरेल धावते तिकडे दोन्ही मोनोरेल आहेत त्या समोरासमोर आलेल्या आहेत. समोरासमोर आलेत म्हणजे एकाच ट्रॅकवर ते आलेले आहेत. सुदैवाने यात कुठलाही अपघात झालेला नाहीये आणि यात कोणीही जखमी झालेला नाहीये. तात्काळ लगेच कारवाई करून त्या आतले जे प्रवासी होते त्यांना खाली उतरवण्यात आलेलं आहे आणि सध्याही तेच काम सुरू आहे. आणि जेव्हा मोनो रेलचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही जेव्हा बोलण्याचा प्रयत्न केलेला तेव्हा त्यांच्याकडनं माहिती अशी आलेली की त्यांना टेक्निकली फॉल्ट तिकडे असल्या कारणाने त्या दोन्ही मोनोरेल समोरासमोर आलेले आहेत.
धन्यवाद अविनाश, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा Mumbai तली जी मोनोरेल आहे त्या मोनोरेल एकाच ट्रॅकवरती समोरासमोर आल्या. सुदैवानं यात हा जो अपघात आहे तो झालेला नाही, तो आधीच टळला, त्यामुळे प्रवासी सुखरूप आहे.